गेली 60 वर्षांच्या विश्वसनीय परंपरा असलेल्या वैशाली बॅग हाऊस अकोलेच्या यशस्वीतेनंतर आम्ही घेऊन आलोय संगमनेर शहरामध्ये भव्य वातानुकूलित बॅग मॉल म्हणजेच वैशाली बॅग मॉल. या ठिकाणी तुम्हाला मिळेल पेन पाऊच पासून ते ट्रॉली सूटकेस बॅग पर्यंत सर्व काही एकाच छताखाली. Ladies purse, office bag, school bag, sack, प्रवासी बॅग, ट्रेकिंग बॅग आदी सर्व प्रकारच्या बॅग वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये तसेच विविध रंगसंगतीमध्ये उपलब्ध. नामांकित कंपन्यांच्या दर्जेदार उत्पादनांवर 75% पर्यंत भरघोस discount. Vaishali bag mall, Abhang petrol पंपासमोर, सुरभी आईस्क्रीमच्या वर, Akole road, Sangamner. Proprietor Deepali Rasane, 9750155959. Bhandardara आणि निळवंडे धरण पाणलोटात यंदा मे महिन्यातच पाऊस सुरू झाल्यानं निळवंडे आणि भंडारदरा धरणांमध्ये पाण्याची समाधानकारक उपलब्धता झाली आहे. परिणामी या धरणांतून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग नदीमार्गे होतोय. मात्र दुसरीकडे निळवंडे धरणाच्या लाभ क्षेत्रामध्ये अद्यापही पुरेसा पाऊस न झाल्यामुळं डाव्या आणि उजव्या कालव्यातून तातडीनं पाणी सोडावं अशी मागणी माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी विद्यमान जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना पत्र लिहून केली आहे. भंडारदरा आणि निळवंडे धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये चांगला पाऊस झाल्यामुळं पाण्याची आवक समाधानकारक आहे. त्यामुळं नदीमार्गे मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू आहे. मात्र दुसरीकडे निळवंडे धरणाचं लाभक्षेत्र हे पर्जन्य छायेखाली येतं. त्यामुळं अद्यापही लाभक्षेत्रामध्ये पुरेसा पाऊस झालेला नाही. लाभक्षेत्रामध्ये शेतीसाठी आणि पिण्यासाठी लागणाऱ्या पाण्याची समस्या कायम आहे. हा विरोधाभास लक्षात घेता निळवंडे धरणातील अतिरिक्त पाणी डाव्या आणि उजव्या कालव्यातून तातडीनं सोडणं अत्यावश्यक आहे. या दुष्काळी पट्ट्यात आत्ताच पाणी सोडलं तर ते पाणी अडवलं जाईल, जिरवलं जाईल आणि त्यातून बरंच क्षेत्र सिंचनाखाली येऊन वर्षभर त्याचा फायदा शेतकऱ्यांना होऊ शकतो. त्यामुळं निळवंडे धरणाच्या लाभक्षेत्रातील शेतकऱ्यांच्या हितासाठी तात्काळ डाव्या आणि उजव्या दोनही कालव्यांमधून पाणी सोडण्याचा निर्णय घ्यावा अशी मागणी बाळासाहेब थोरात यांनी जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे पत्रातून केली आहे. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. आता संगमनेर शहरात सुरू होत आहे डॉक्टर संकेत बाळासाहेब ताजने यांचं ताजने डायग्नोस्टिक सेंटर. 22 जूनला भव्य शुभारंभ. आता नाशिक पुण्याला जायची गरज नाही, कारण सगळ्यात प्रगत आणि अत्याधुनिक 3 टेस्टला MRI आणि CT scan सुविधा आपल्या संगमनेर शहरात. Philips 3T MRI, CT scan, 3D 4D sonography, colour Doppler, MSK sonography, mammography, X-ray हे सर्व काही एकाच छताखाली. 24 तास सुविधा उपलब्ध. अहिल्यानगर जिल्ह्यात प्रथमच 3T MRI सुविधा आता आपल्या ताजने डायग्नोस्टिक सेंटरमध्ये. ठिकाण नवीन नगर रोड, नागरे हॉस्पिटल शेजारी, ताजनेमळा, संगमनेर. संपर्क 8182961961 आणि 8182955935.